मंडळी, तुम्ही बघितलात मगापासून सगळी तयारी चालू आहे आणि ती इथे तुम्हाला दाखवतो. इकडे हाय हाय, हे बघताच तुम्ही, हे जे ग्राउंड बनवलं ना, अक्षरशः सुंदर शेणाने सारून बनवलेलं. बघा, जवळ आहे, जवळ आहे, कॅमेरामॅन जवळ आहे प्लीज. हे बघा, सुंदर असं शेणाने सारवलेलं, म्हणजे कोकणी माणूस जे जाईल ते आपली म्हणजे छाप आणि ती सोडल्याशिवाय राहणार नाही. आता एवढ्या सगळ्या पटांगणात शेणाने सारवलेलं ग्राउंड आणि मस्तपैकी नीटनेटकी योजना, स्टंप असत लावलेली आहे आता. तर नमस्कार मंडळी, मी आता आलोय आमच्या सिद्धिविनायक स्पोर्ट्स ग्रुप आयोजित SPL 2025. तुम्ही बघतास, हे सगळे कर्णधार असत आणि कर्णधारांचे हे सगळे शिलेदार असत आणि सुंदर अशी स्टेजची सजावट केलेली असा इकडे. कसं करतो सुंदर अशी सजावट. पोरांच्या सगळा हा एकंदरीत एकोप्याचा मेळ तुम्ही बघताय मंडळ. आणि हे बघा ना, शेणान सारवून तयार केलेला ग्राउंड. हे बघा, अक्षरशः शेणाने, म्हणजे गावची आठवण अजून ताजी होता असं या सगळं बघितलं तर, बरोबर ना?
नमस्कार.
आणि हे बघा ना, मस्तपैकी सुंदरशी आखणी केलेली आहे SPL 2025. आणि हे बघा, सुंदर असे आर्किटेक्ट आहेत हे आखलेले. आता आपण जाऊया पुन्हा एकदा मान्यवरांकडे. आणि बघा ना काका, खरंच सुंदर जल्लोष आणि ह्या अशा निसर्ग गर्दराईच्या एकदम छायेमध्ये ही भरलेले हे सुंदर असे बॉक्स क्रिकेट सामने असतात दिवसाचे. तर आपण माझ्यासोबत असत महाडिक काका. तर काका, कसं वाटतं एकदम पोरांचा जल्लोष आणि टुर्नामेंट?
सर्वप्रथम मी त्या मुलांचं स्वागत करतो. इतका हुन्नर आणि जल्लोष त्यांच्या अंगामध्ये आहे. आपल्या वेळात वेळ काढून, नोकरी धंदा याच्यामध्ये वेळ वेळ काढून हा एवढा प्रोत्साहनिक कार्यक्रम आयोजित केला आहे, फार वाखाणण्याजोगे आहे. म्हणजे आमच्यासारख्यांना पण असा हौस आतल्या वाटते, आपण पण यंग व्हावं असं वाटते. इतकं स्फूर्ती स्थानासारखं हे त्यांनी करत आहेत, त्यामुळे खूप अभिनंदन त्यांचं, अगदी मनापासून अभिनंदन. आणि असं त्यांनी याच्यापुढे कार्यक्रम राबावे की जेणेकरून आमच्यासारख्या वयोवृद्ध लोकांना सुद्धा हौस वाटावी, निर्माण हौस व्हावी आणि खरोखर वाखाणण्याजोगं कार्यक्रम करतायत.
वा वा.
जय महाराष्ट्र.
Thank you काका, thank you. सगळे आम्ही चाललो नारळाची पिशवी घेऊन. नारळ दाखव रे, नारळ. नारळ म्हणजे आता गणपतीच्या मंदिरात आणि दत्त मंदिरात जाऊन पहिला गाराणं घालतो, बरोबर की नाही? आणि मग देवाकडे नारळ दिल्यानंतर दिव्य भव्य असे सामने सुरुवात होतील क्रिकेटचे.
निखिल, तुझ्या सबस्क्राईब लोकांना दाखवलाच करा आपल्या टी शर्टचा कलर वगैरे.
हा, आपल्या टी शर्टचा कलर हा आहे.
हा, आपला आहे ना?
हो. मंडळात तुम्ही बघताय, गणपती बाप्पाला विधिवत नारळ देऊन होणारे सामने निर्विवादपणे चांगले पार पाडू देत. देवा गाराणा घालतात पवार आपले. गणपती बाप्पा मोरया.
सगळे कर्णधार रेडी. गणपती बाप्पा. मंडळी, आता दत्त मंदिराकडे येली पोरं आणि देवाक मानाचा नारळ दिलेलो हा आणि आता पुढे सामन्याक सुरुवात. मंडळी, आता सगळे मान्यवर बसलेले असतात. थोड्याच वेळात सामन्याचं उद्घाटन चालू होणार आहे आणि आणि सामने चालू होतील. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा.
हॅलो.
का कसं वाटतंय? कसं वाटतंय? आपण हळदी वगैरे घेऊया. काका, कसं वाटतं?
एकदम मस्त, चांगला.
तुझं सगळं थाट पोरांनी घातलेलो हा, बरं वाटतं ना?
हो, एकदम मस्त.
महाळे काकांचं मनोगत आपण घेतलंय, तरी पण आता सर्वानुमते सर्वांसमोर काका.
मला चांगलं करताय तुम्ही, फार अगदी अंगावर शार येण्यासारखा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, खूप बरं वाटतंय.
असंच कार्यक्रम करत राहायचा.
असंच कार्यक्रम करत राहा, चांगलं छान वाटतं.
शोभा वाढेल इकडच्या मंडळाची पण रहिवासी लोकांची.
प्रत्येक वर्षाप्रमाणे असंच कार्यक्रम करत राहायला पाहिजे. मुलांना थोडा प्रोत्साहन मिळतं.
नाही नाही, खूप चांगलं आहे.
धन्यवाद, धन्यवाद. शिरक्या खायली. तर मंडळी, आता शिरक्याकडे येऊया. काय कसं वाटतंय?
छान वाटतंय. 25 वर्षापूर्वीची आठवण आली.
आणि पोरांनी जो आता सामना भरवलाय त्याबद्दल?
त्याबद्दल चांगलं, त्या सर्व मुलांचं, सर्व कॅप्टनचं अभिनंदन.
अरे वा, thank you, thank you. सगळ्यांना शुभेच्छा.
शुभेच्छा.
हा, पोरांची गर्दी बघा, पोरांचा जल्लोष बघा. काय हे पिवळे पिवळे घालून आलेले आहेत आणि बघा. आणि आता उद्घाटन चालू होत आहे. गाराण्याला चालायचं, गाराण्याला उभं राहायचं.
नको नको.
माईक वर, माईक वर. व्हिडिओ कर, व्हिडिओ कर. सगळ्यांनी हात जोडूया गाराण्याला, सगळ्यांनी हात इकडे इकडे. सगळ्यांनी इकडे आहे, सगळ्यांनी सगळ्यांनी इकडे. ओके. गणपती बाप्पा. बघ देवा महाराजा, आज सिद्धिविनायक स्पोर्ट्स ग्रुपने या वर्षी आपला हे अंडरआर्म क्रिकेटचे सामने भरवलेत देवा महाराजा. तर सगळ्या बालगोपाळांनी जे एकत्रित येऊन मॅच भरवलेले असतात, कुठल्याही प्रकारची वादविवाद न होता निर्विघ्नपणे पार पडू दे बाबा. त्याचप्रमाणे सगळ्यांना जे काय खेळतात त्यांना चांगलं यश दे. जो हरेल त्यांना नर्वस न होता त्याला पुढच्या टायमाला चांगलं यश दे रे महाराजा. आणि अशी सगळी पोरं एकामेकाच्या विचाराने गुण्यागोविंदाने नाणून देत रे बाबा. गणपती बाप्पा. मंडळी, बघा सुंदरशी योजना तळी आणि आता SPL 2025 आणि आता उद्घाटन समारंभ जोशात दिमाखात पार पडत आहे.
पावसकर.
लाईनीत उभे राहा, प्रार्थना होईल आता. पार्क स्पोर्ट, पार्क स्पोर्ट आणि एकविरा स्पोर्ट लवकरात. हॅलो, पप्प्याची टीम. हॅलो, लवकरात लवकर, नाहीतर बाय देण्यात येईल. अष्टविनायक स्पोर्ट्स. टाळ्या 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 टाळ्या. सुंदर असा. टाळ्या टाळ्या.
भूषण, भूषण, ओके.
हॅलो, भारत माता की जय.
नाही ते नाही. आता ह्यो तावड्यांचो संकेत खेळता आणि बघा फिल्डिंग केलेला नांदवीकरांनी.
सुंदर असा बॉल. त्या बबलेत तेवढा हात घालला हवा.
फास्टचो कॉल दिला ना रे, थंड पाणी दिलेला.
केले बबला जाईल.
पावसकरांनी टाकल्यान बॉल उम्यान, उमो पावसकर आपलोच. आणि तुषार आणि हा बघा काय, अरे खय मारतो. आता माझ्यासोबत असत आमचे लाडके मधुकर जाधव काका, सगळी ही मंत्रालय गँग हा जुनी.
पुढच्या सामन्यासाठी लवकरात लवकर आपले खेळाडू
तर काकानू कसं वाटतंय?
बेस्ट वाटतंय.
बेस वाटतंय? हा मस्त. मंडळी सगळे हे निवृत्त कर्मचारी मंत्रालय आणि अजूनही तीच त्यांची यारी आणि एकट्टा. धन्यवाद धन्यवाद.
उतरलेत त्या ग्राउंडवर.
मंडळी उन्हा भरपूर आणि थोडंसं एन्जॉय करतो, खेळतो, मॅचेस जोरातच चालू.
सुयोग दादा, पटापट बिल्डिंग लावून भरपूर मॅच बाकी आहेत आपल्या आणि लवकर खेळवायचे मॅची.
आणि फायनली आज बरंच घाम इलेलो हा.
विनय 45.
तर भेटूया शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा.
अभी विनय खेला तो जयेश खेलेगा, जयेश.
जयेश डिफेंड है.
फिल्डिंग आहे आता आमची, फिल्डिंग करतो.
और हमारे अंकित.
चला चला.
पबजी.
मंडळी, आता तुम्ही बघताय, ही आता आमची टीम आहे. ही मी देखील आहे माझ्या टीममध्ये आणि आता फायनलला आम्ही गेलेलो आहे आणि आता फायनलमध्ये असलेली टीम आणि आता नाणेफेक होणार आहे आमच्या श्री सुनील हंजोकर काकांच्या हातचे. तर सगळे आता रेडी आहेत फायनलसाठी? रेडी? सर्वजण रेडी आहेत फायनलला. बघूया पहिल्या आणि दुसऱ्या क्रमांकासाठी असलेली लढत आणि स्वतः मी स्वतः दिसतोय ना मी? येस.
सुंदर असा शॉट तावडे.
फायनलचे सामना चालू आहे मंडळी.
मला वाटतंय दोन मॅचचे खेळ नंतर जे बाकीचे मॅच खेळले त्यात खूप मजा आली.
Underarm box day, not a night, this is a day.
तावडीची बॅटिंग बघून. सुंदर शॉट.
बघूया आता आम्ही जिंकतो का कोण जिंकतो. आम्ही फायनलला गेलेलो असो. ही आमची टीम बसलेली आहे इकडे.
3 बॉल 14 धावा.